लोकसभा निवडणुकीत बऱ्याच मोठमोठ्या नेत्यांना पराभवाची धूळ चाखावी लागली होती. त्यानंतर जायंट किलर हा एक शब्द मोठा प्रचलित झाला होता. आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला असून त्यांचा पराभव हा अनेकांसाठी धक्कादायक आहे. यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांच्या नावाची यादी मोठी असून एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा नेता, एक ठाकरे गटाचा, तर बहुजन विकास आघाडीच्या नेत्याचं देखील नाव आहे. मात्र या बड्या नेत्यांना पराभूत करणारे नेते कोणते हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओत आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मोळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. 23 तारखेच्या निकालात सर्वात जास्त मोठ्या नेत्यांचा पराभव हा काँग्रेस पक्षाला बघावा लागलाय. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांना पराभूत करणाऱ्या उमेदवाराचं नाव घेणं गरजेचं आहे. त्यानुसार पहिलं नाव येतं ते संगमनेर विधानसभा मतदारसंघातून अमोल खताळ यांचं. काँग्रेसचे भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि ज्यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून गेल्या 8 टर्म पासून आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम केला होता, त्या बाळासाहेब थोरात यांना शिवसेना शिंदे गटाच्या अमोल खताळ यांनी 10,000पेक्षा जास्त मतांनी पराभूत केलाय. अमोल खताळ यांना 1,12,386 मतं होती, तर बाळासाहेब थोरात यांना 1,01,826 मतं पडलेली. संगमनेरमध्ये विखे पाटलांनी आपली यंत्रणा खताळांच्या पाठीमागे उभी केल्यामुळे थोरात यांचा पराभव झाल्याचं सांगितलं गेलं. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आणावे तर ते म्हणजे कराड दक्षिण मधून अतुल भोसले यांचं महाराष्ट्राचं माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chavan यांना पराभूत करून अतुल भोसले यांनी कराड दक्षिण मतदारसंघात भाजपचं कमळ फुलवलंय. अतुल भोसले यांना 1,39,505 मतं होती, तर Prithviraj Chavan यांना 1,00,150 मतं पडलेली. म्हणजे जवळजवळ 39,000पेक्षा जास्त मतांनी Prithviraj Chavan पराभूत झालेले आहेत. गेल्या 5 वर्षांपासून अतुल भोसले एक कराड दक्षिणमध्ये मॅन टू मॅन आखणी करत असल्यामुळे त्यांना यश आल्याचं सांगितलं जात आहे. तिसऱ्या क्रमांकावर नाव येतं राजेश वानखेडे यांचं. विदर्भातल्या तिवसा विधानसभा मतदारसंघातून गेल्या 3 टर्म पासून निवडून येणाऱ्या काँग्रेसच्या महिला मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणाऱ्या yashomati thakur यांचा पराभव करत भाजपचे राजेश वानखेडे जायंट किलर ठरलेले आहेत. त्यांना 99,664 मतं होती, तर yashomati thakur यांना 92,047 मतं पडलेली. yashomati thakur यांना असलेला अति आत्मविश्वास या ठिकाणी त्यांना भोवला असं काही स्थानिक पत्रकार सांगतात.
त्याशिवाय नवनीत राणा आणि स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांनी लावलेली फिल्डिंग देखील इथे महत्त्वाची ठरली होती. आता तीन काँग्रेसच्या जायंट किलर नेत्यांबद्दल बोलल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये बड्या नेत्यांना पराभूत करून जायंट किलर ठरलेल्या हिकमत उढाण यांच्याबद्दल देखील बोलायला हवं. हिकमत उढाण यांनी घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून अपराजित राहिलेल्या राजेश टोपे यांचा पराभव करत त्यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावलाय. राजेश टोपे यांची ओळख सांगायची झाली तर करोना काळात त्यांनी आरोग्यमंत्री म्हणून केलेलं काम हे उल्लेखनीय आहे. मात्र गेल्या 1.5 वर्षापासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना रसद पुरवणारा नेता म्हणून देखील त्यांच्याकडे बघितलं जायचं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचाच घात झालेला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या उडान यांनी जवळजवळ 2000पेक्षा जास्त मतांनी तो त्यांचा पराभव केलाय. यानंतर नाव येतं ते म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या राजन साळवी यांना पराभूत करणारे किरण सामंत यांचं. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी राजापूर विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंचे महत्त्वाचे नेते असणारे राजन साळवी यांचा पराभव करून जायंट किलर म्हणून स्वतःची एक इमेज तयार केली आहे. किरण सामंत हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीच्या मैदानात होते, तर त्यांना 80,256 मतं पडलेली, तर राजन साळवेंना 60,579 मतं होती. म्हणजेच 19,677 मतांनी राजन साळवेंना पराभव बघावा लागलाय. आता शेवटचं नाव आहे ते म्हणजे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष असलेले हितेंद्र ठाकूर यांना वसई विधानसभा मतदारसंघातून पराभूत करणाऱ्या स्नेहा डुबे यांचं. वसई विधानसभा मतदारसंघ म्हटलं की हितेंद्र ठाकूर यांचा एक हाती वर्चस्व असलेला मतदारसंघ असं म्हणता येईल. हितेंद्र ठाकूर यांना वसईतून पराभव करणे जवळजवळ अशक्य गोष्ट होती. मात्र भाजपच्या स्नेहा डुबे यांनी 3153 मतांनी हितेंद्र ठाकूर यांना पराभूत करून ही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली आहे. यंदाच्या निवडणुकीत स्नेहा डुबे यांना 77,553 मतं होती, तर हितेंद्र ठाकूर यांना 74,440 मतं पडलेली. यांच्या जर पराभवाचं विश्लेषण करायला गेलं तर या ठिकाणी भाजपने आपली पूर्ण फौज लावली होती असं कुठेतरी बोललं जात आहे. त्या व्यतिरिक्त वसईमध्ये मॅन टू मॅन आखणी देखील त्यांनी केलेली, ज्यामुळे स्नेहा डुबे या विजयी झाल्या तरी हितेंद्र ठाकूर यांना पराभव बघावा लागला. तर या व्यतिरिक्त आणखी कोणते नेते होते ज्यांनी बड्या नेत्यांचा पराभव करून स्वतःला जायंट किलर म्हणून समोर आणलंय, ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.